नमस्कार मित्रांनो, केंद्रीय बजेट 2024मध्ये तरुणांना महिन्याला 5 हजार रुपये दिले जाणार आहेत. कोणते तरुण यामध्ये पात्र होणार आहेत, याबद्दलची माहिती आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. अतिशय महत्त्वपूर्ण हा केंद्रीय बजेट 2024चा सादर केला जात आहे. रोजगार एवं कौशल्य प्रशिक्षण, प्रधानमंत्री का पैकेज, कौशल्य प्रशिक्षण को बढ़ावा देना, औद्योगिक प्रशिक्षण संस्थाओं का उन्नयन और कौशल्य विकास कार्यक्रम, हब और स्पोक व्यवस्था को तहत 5 साल में 1000 आईटीआई का उन्नयन, राज्यों और उद्योगों के सहयोग से परिणाम और गुणवत्ता पर ध्यान दिया जाएगा, असं सुद्धा स्पष्टपणे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता तरुणांना 5 हजार रुपये प्रति महिन्यासाठी दिलं जाणार आहे. हे कशा पद्धतीने असणार आहे, याबद्दलची माहिती जाणून घ्या. शीर्ष कंपनियों में इंटर्नशिप. भारत की शीर्ष कंपनियों को 5 साल में 1 करोड़ युवाओं को कौशल्य प्रशिक्षण देगी. 5 हजार रुपये मासिक मानदेय के साथ 12 माह की प्रधानमंत्री इंटर्नशिप दी जाएगी, असा सुद्धा स्पष्टपणे उल्लेख करण्यात आलेला आहे. 5 हजार रुपये मासिक तुम्हाला दिलं जाणार आहे 12 महिन्यासाठी. प्रधानमंत्री इंटर्नशिप योजनेअंतर्गत इंटर्नशिप करणाऱ्या मुलांना या ठिकाणी फायदा होणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण हा दिलासा देणारा अपडेट आहे. धन्यवाद.